आपण बघत आहात आपल्या हक्काचं YS news. देशाला सुरक्षित हाती देण्यासाठी बुलडाणा लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री आमदार Dr rajendra shingane यांनी केले आहे. ते चिखली येथे आयोजित महायुतीच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलत होते. महायुतीकडून बुलडाणा लोकसभा मतदारसंघाकरिता विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. शिवसेनेकडून त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारासंदर्भात असलेली संभ्रमावस्था आता दूर झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातील प्रत्येक अपडेट बघण्यासाठी आपल्या हक्काचं YS news channel subscribe करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका.
आपण गाव पातळीवरच्या विकासाची चर्चा करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण त्या त्या 15-20 गावाच्या विकासाची चर्चा करतो. विधानसभेच्या निमित्तानं संपूर्ण एक विधानसभा 200, 225, 250 गावाच्या विकासाची चर्चा आपण करतो. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 6 विधानसभा ज्या मतदारसंघाचे आमदार ज्या लोकसभेमध्ये येतात त्या लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा आपल्याला या ठिकाणी करायची. देशाचा विचार या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं करायचा आहे, दिल्लीचा विचार या निवडणुकीच्या संदर्भात करायचा आहे, गल्लीचा विचार या निवडणुकीच्या संदर्भात नाही. पुढचे 5 वर्ष देश कोणाच्या सक्षम नेतृत्वाखाली पुढे न्यायचा आहे, पुढचे 5 वर्ष कोणाच्या मजबूत हातामध्ये द्यायचा आहे, पुढचे 5 वर्ष देश आपल्याला आपल्या शेजारचे परकीय आक्रमणापासून रोखणे, देशाचं संरक्षण करणे, 135 140 कोटी लोकसंख्या असलेल्या या देशामध्ये, या एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये जिथं अनेक भाषा आहेत, अनेक जाती आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक विचार आहेत, अनेक राज्य आहेत, या सगळ्या मोठ्या खंडप्राय देशामध्ये देशाअंतर्गत प्रश्न कोण मजबूतीनं सोडू शकतो या संदर्भातला निर्णय आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हा आपण सर्वांना इथे घ्यायचा आहे. त्यांच्या वतीनं महायुतीचे आपले उमेदवार माननीय प्रतापराव जाधव यांची उमेदवारी काल जाहीर झाली. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना विजयाच्या शुभेच्छा सुद्धा आजच्या या बैठकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं देतो.
आपल्या हक्काचं YS news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.